इंद्रायणीचं पसायदान. वीस सप्टेंबर. पावसाचं काही खरं नाही. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक केतकी पोफळी काटे. पावसाचं काही खरं नाही. आजकाल पावसाला बरं नाही. तो आला तर येतो, नाही तर नाही येत. पाऊस कधी काळी आला होता, आता तो गेला आहे. जाताना तो जातो असंच म्हणाला, येतो असं म्हणाला नाही. आपण आता जाणार, पुन्हा कधी नाही येणार हे पावसाला माहिती होतं. आता डोळ्यातल्या पाण्यापुरताही पाऊस पडणार नाही. त्यामुळं डोळ्यातलं पाणी जपलं पाहिजे. डोळ्यातले मेघ पापण्याआड लपवले पाहिजेत. डोळ्यातलं पाणीसुद्धा डोळ्यातच अडवलं पाहिजे, डोळ्यातच जिरवलं पाहिजे. मनोभूमीतल्या अश्रूंची पातळी आता अधिक जाता कामा नये. अश्रूचा थेंबन थेंब महत्त्वाचा आहे. जरा जपून रडा, रडणं कमी करा, कोरड्या रडण्याची सवय करा. पाहिजे तेवढंच रडा, नाहीतर उद्या डोळ्यात अश्रूंचा थेंबही येणार नाही. डोळे आपला पाणीदारपणा गमावून बसतील. म्हणून मनोभूमीवरच्या हिरवळीला जगवणारा अश्रू जर असाच खळखळ करीत दूर वाहून गेला तर मनोभूमीची मरुभूमी व्हायला वेळ लागणार नाही. अशीच विलक्षण जाणीव न पडणारा पाऊस करून देत असतो. च्या झाडांचे सुगंधी कोंब करपवण्यात त्याला मजा वाटत असते. परातीतलं पीठ भिजवण्याइतपतही तो पडायला तयार नसतो. त्या पिठाला कोरडं ठेवण्यात त्याला मजा वाटत असते. मातीचा गंध सुटण्याइतपतही तो तिला भिजवायला तयार नसतो. त्याला मृदगंध दरवळू द्यायचा नसतो. लहान मुलांच्या चिमणीच्या खोप्या पुरातही रिमझिमायला तो तयार नसतो. चिमणीचा खोपा त्याला होऊ द्यायचा नसतो. चिमणे चिमणे खोपा दे हे गाणंही त्याला ऐकायचं नसतं. पावसाळ्यातल्या अंगणातल्या दुथडी भरून वाहणाऱ्या इवल्याइवल्या नद्यांची आतुरतेने वाट पाहणाऱ्या कागदी नावा कोरड्या ठेवण्यात त्याला धन्यता वाटते. पावसाळी कविता पाडणाऱ्या उन्हाळी कवींची खोड त्याला चांगलीच जिरवायची असते. कवींच्या वाटेला जायला पाऊस तेवढा धजावतो. पावसाळी कवितांना कोरडं ठरवून तोच कवितांची चांगली समीक्षा करतो. मोडीमोडीचं आणि पावसाचं बहुधा चांगलंच जमत असेल.
कधी कधी तो माणसाची खोडीमोडी करत इतका बरसतो, इतका बरसतो की सगळं काही धुवून नेतो. पावसानं झोडपलं हे ज्याला सांगावं त्याला सुद्धा तो झोडपून काढतो. पाहिजे त्या काळी न पडणारा पाऊस अवकाळी पडायला केव्हाही तयार असतो. कधी त्याची रिमझिम असते तर कधी मुसळधार, तर कधी हुलकावणी, तर कधी बतावणी, कधी नाचरी लावणी तर कधी बोचरी बोलावणी, कधी रिपरिप तर कधी पिरपिर, कधी झड तर कधी झडीवर झड, तर कधी नुसतीच उघड. कसाही असला तरी पाऊस आपलाच असतो, आपल्यासाठी असतो. आपणही पावसासाठी असतो. हा पाऊस आपण गातो खूप, पण आपण पाऊस वाचत नाही मुळीच. पावसाची पड, झड, नड, ओरड, कोरड, परवड आपण वाचायला हवी. पावसाचं पुस्तक आपण उघडायला हवं. त्यातलं पानही पान वाचायला हवं. पावसाची वही आपण लिहायला हवी. या वहीतल्या भिजल्या पानांची स्पंदनं आणि कोरड्या पानांची आंदोलनं आपण समजून घ्यायला हवीत. या स्पंदनांशी, आंदोलनांशी आपण बोलायला हवं. आपल्या बोलण्यात पाऊस असायला हवा. स्पंदनातल्या, आंदोलनातल्या पावसाशी तो भिजायला हवा. पावसाची आपण करत असलेली गैरसोय आपण दूर करायला हवी. पावसाला पण केलेल्या जखमा आपल्याला दूर करता यायला हवा. पावसाला पुन्हा जखमा देणार नाही याची आपल्याला काळजी घेता यायला हवी. एवढं करून पाऊस पडलाच नाही तर कृत्रिम पाऊस आपल्याला पाडता यायला हवा. वीस सप्टेंबर दोन हजार तीनला महाराष्ट्रात पहिल्यांदा कृत्रिम पाऊस पडला तसा. सर्वाधिकार किमया संतोष मुळावकर.